आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया 10% सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क 9527077024, 9921215617.
राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावात दीपावली, पाडवा व भाऊबीज मोठ्या उत्साहात साजरी झाली. दिवाळीच्या दिवशी ब्राह्मणी गावचे ग्रामदैवत जगदंबा मंदिर, श्रीराम मंदिर व प्राचीन महादेव मंदिर प्रांगणात दरवर्षीप्रमाणे हजारो दिवे प्रज्वलित करीत दीपोत्सव साजरा करण्यात आला. ब्राह्मणी दीपोत्सवाची परंपरा यंदाही कायम पाहावयास मिळाली. एकाच वेळी असंख्य दिवे प्रज्वलित होताना पाहण्यासाठी भाविक ग्रामस्थांनी गर्दी केली होती. आगळा वेगळा व आदर्शवत उपक्रमाचं अनेकांनी कौतुक केलं. देवी मंदिर प्रांगणात श्री दत्त मंदिर, ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथ महाराज मंदिर आदींसह विविध मंदिरात दरवर्षी Ganrajya News चे संपादक, प्रसिद्ध निवेदक, पत्रकार गणेश हापसे व सहकारी दिवे लावण्यासाठी प्रयत्नशील असतात. तर श्रीराम मंदिर परिसरात सुमंत सूर्यवंशी व परिवार प्रयत्नशील असतो. देवी मंदिरात दिवे लावण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य शांताराम हापसे, अर्जुन आंबेडकर, किरण कुंभकर्ण, ज्ञानेश्वर सुरसे, अनिल तांबे, छत्रपती शाहू महाराज वसतिगृहाचे सचिव अनिल सावंत व सहकारी पुजारी गणेश घोडके, राजदेव बंधू, नाथ भक्त परिवारानं विशेष परिश्रम घेतलेत.